काढतो अगदी गोटीगड. ओ सुशांत बुवा, कसा गोटीगड अगदी. आणि म्हणून बघा गवळ मित्रांनो गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. या गोकुळात कुजबुज झाली होती खरी, अहो या गोकुळात कुजबुज झाली होती खरी, आणि लपून छपून पाहत होत्या बघा आम्ही गवळ्याच्या पोर. मग कुंजवनात गेली होती या कानाने दह्या दुधाची चोर. बघा अहो या कुंजवनात या कान्हाने केली होती दह्या दुधाची चोर, आणि असा लबाड हरामी होता. आणि बघा तो नंदाचा हरी. बघा मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या अनेक अशा लीला होत्या. त्या राधेवरती त्याचं एकांत प्रेम होतं, पण त्या कानाच्या खोड्या पण तशाच होत्या. बरोबर आहे ना? राधेला आणि त्या श्रीकृष्णानं अगदी अजरामर प्रेम मित्रांनो एकमेकांवरती केलं. नाही ती सैराट माता आजी आणि नाही तो सैराट मधला परश्या. हे प्रेम आज युगानुयुग उलटून गेली तरी अजरामर प्रेम त्या राधेच्या पुढं फक्त आणि फक्त तिच्या कानाचं नाव लागलं. पण त्या कानाच्या खोड्या मित्रांनो अशा का होत्या? विषय बुवा कसा आणलाय बघा, तुम्हाला पण बुवा पटेल आणि पटला तर बुवा हातात घ्या, नाही तर त्या पावसात फेकून आता काय बाहेर पाऊस नाही बुवा, पण तुम्हाला निश्चित बुवा बुवा विषय माझा पटेल बुवा, जरा काय तुम्हाला माझा विषय पटेल तो कसा तो बघा, आणि जेव्हा पटेल तेव्हा बुवा तुम्हाला गारगार वाटेल. म्हणून म्हणतोय बघा, अहो गुर घेऊन बघा गुराखी, म्हणजे त्या त्या गोकुळात, हा या गोकुळातला जो गुराखी आहे, गुर घेऊन बघा गोराखी कुंजवनात तो यायचा, गुर घेऊन बघा गोराखी कुंजवनात तो यायचा, मग तेव्हा चोरून हा किसना. बरोबर ना? हा भगवान श्रीकृष्ण तो कान्हा, तो नंद, तो नंदलाल अनेक नावाने संबोधला जातो. तेव्हा चोरून हा किसना, ए माझ्या सावल्या किसना, आता घा तुझा किसना बाबा अगदी जोरात. तेव्हा चोरून हा किसना, बघा की गुड घेऊन बघा गुराखी कुंजवनात तो यायचा, तेव्हा चोरून हा किसना, हो तेव्हा चोरून हा किसना, मग दूध पिऊन हा गायचा. बरोबर का? तेव्हा चोरून हा किसना, दूध पिऊन हा गायचा. मित्रांनो, ज्या वेळेस त्या गोकुळातले गावानी जे गुराखी होते ते ज्या वेळेस त्या कुंजवनात आपली गुरं घेऊन जायचे तेव्हा याला धंदा असतो. ह्याच्या बापाच्या घरात, नंदराजाच्या घरामध्ये नऊ लाख गाई गुरं होती, तरी पण याचा अट्टहास असा होता की दुसऱ्याच्या गाई गुरांचं दूध प्यायचं. बरोबर आहे ना? मग काय करायचं, जेव्हा कुंजवनामध्ये ते गुराखी जेव्हा गुरं घेऊन जायचे तेव्हा आड वाटे कुठे लपून बसायचा आणि त्या गुराख्याचा डोळा चुकून हा काय करायचा, दूध पिऊन हा हा काय करायचा, दूध पिऊन हा गायचा. दिसली गाय लावून तोंड बुवा, दूध पिऊन हा गायचा बुवा, हा गायचा बुवा. काना काय करायचा, हा गायचा म्हणजे गायचा दूध प्यायचा. येऊन जर काही चुकीचा केला तर तुम्हाला बुवा बैलाचा वाचन हो, आणि त्यातला जर कमी पडला तर दुसऱ्या रेड्याचा बसतो बुवा तुम्हाला, अगदी टाकून चुकून तुम्हाला देतो. तो भगवान श्रीकृष्ण काय करायचा, आड वाटेत लपून राहायचा आणि त्या गुराख्यांची त्या जी काही गुरं होती त्या गाईला तिच्या खाली बसायचा, तोंड लावायचा. दिसली गाय लावला तोंड, गाई ना दिसली गाय लावला तोंड. बरं गाई पण अशा होत्या, कानान तोंड लावला की लगेच अगदी जागा पाना सोडायच्या. एवढाच बुवा माझा विषय म्हणून म्हणायचंय, गुर घेऊन बघा गुराखी, गुर घेऊन बघा गुराखी, कुंजवनात तो यायचा, तेव्हा चोरून हा किसना, हो तेव्हा चोरून हा किसना, दूध पिऊन हा गायचा.
या ठिकाणी मित्रांनो, कलिंगड.